एक डोक्यानं कुस्ती खेळतो, एक मातीतली कुस्ती खेळतो, तर विशाल कुठे उभं राहायचं ते ठरवत आहे. संजय काकांचा विशाल आणि चंद्रहार पाटलांना टोमणा. एक डोक्यानं कुस्ती खेळणारा आणि एक मातीतली कुस्ती खेळणारा असं म्हणत भाजपचे SANGLI तील उमेदवार संजय काका पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि SANGLI लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार विशाल पाटलांना चिमटा काढला आहे.
ते विचार करून ठरवते कुठं उभं राहायचं.
मी काय म्हणलो, दोघांच्या मध्ये मला उभं करा. तुम्ही सेट चालताय, काय अडचण नाही.
तो डोक्यानं कुस्ती करणार आहे आणि ह्यो मातीतली कुस्ती करणार. तो डोक्यानं कुस्ती करणार आहे आणि ह्यो मातीतली कुस्ती करणार.
SANGLI त रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी SANGLI लोकसभेचे सर्व उमेदवार उपस्थित होते. यावेळी संजय काका पाटलांना चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांनी संजय काका पाटील यांनी चिमटा काढलाय. रमजान ईद निमित्त SANGLI तील एका कार्यक्रमात ते बोलत होते. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी भर मंचावरून एक टोला महाविकास आघाडीला लगावला आहे. संजय काका पाटील यांनी चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांना उद्देशून एक वक्तव्य केलं. एक डोक्यानं कुस्ती करणार आणि एक मातीतली कुस्ती करणार, तर विशाल कुठे उभं राहायचं ते ठरवत आहे, असा टोला मारताच उपस्थितांमध्ये हशा पिकला. यावेळी तिघांनीही मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देत एक प्रकारे आपापला प्रचार केला. यावेळी हजारो मुस्लिम बांधव ईदगाह मैदानावर एकत्र आले होते. यासाठी ईदगाह कमिटीने चोख व्यवस्था केली होती, तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून SANGLI शहर पोलिसांनी त्यासाठी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.